लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रातील महायुती सरकारचा मुख्यमंत्री पदाचा तिढा सोडवण्यासाठी दिल्लीत जोरदार खलबतं सुरू आहे. महायुतीतील तीनही घटक पक्षांच्या नेत्यांची काल गुरुवारी रात्री गृहमंत्री अमित शहा यांच्याशी सुमारे अडीच तास चर्चा झालेली आहे. कोणाला किती आणि कोणती मंत्रिपदे मिळणार यावर चर्चा झाल्याचं कळत आहे. रात्री साडेनऊ वाजता सुरू झालेली ही बैठक मध्यरात्री बारा वाजता संपली. या बैठकीला शहा यांच्यासह भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, देवेंद्र fadnvis, एकनाथ शिंदे, अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांची उपस्थिती होती. तत्पूर्वी fadnvis आणि अजित पवार यांनी पवार यांच्या निवासस्थानी दीड तास चर्चा केली. शहा यांच्यासमोर मांडायच्या भूमिकेबाबत चर्चा झाल्याचं सूत्रांनी सांगितलं. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील अजित पवार गटाच्या आमदारांना मंत्रिपदाची जास्त संधी दिली जाईल असंही समजतंय. तर एकनाथ शिंदे यांनी सांगितले की लाडका भाऊ ही माझी ओळख सर्व पदांपेक्षा मोठी, हे वक्तव्य करून त्यांनी मुख्यमंत्री पदावरील दावा सोडत असल्यानं पुन्हा एकदा संकेत दिलेले आहे. अजित पवार गटाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल बुधवारीच दिल्लीत आलेले होते. अजित पवार गुरुवारी सकाळी दिल्लीत दाखल झाले. संसदेचं अधिवेशन सुरू असल्यामुळे खासदार सुनेत्रा पवार आणि सुनील तटकरे हे देखील दिल्लीतच होते. बैठकीचा अजेंडा ठरवण्यासाठी अजित पवारांनी पटेल आणि तटकरे यांच्यासह काही नेत्यांशी चर्चा केली. एकनाथ शिंदे यांच्यासोबत उदय सामंत आणि शंभूराज देसाई हे देखील दिल्लीत आलेले आहेत. शिंदे यांनी देखील शहा यांच्याकडे बैठकीला जाण्यापूर्वी शिवसेनेच्या खासदारांशी सल्लामसलत केलेली आहे. तर महायुती सरकारच्या नवीन मंत्रिमंडळाचा शपथविधी दोन डिसेंबरला होईल असं विश्वसनीय सूत्रांकडून समजतंय. स्थान मात्र अद्याप ठरलेलं नाही. मात्र बीकेसी मैदानाचाच पर्याय उपलब्ध आहे. भाजप विधिमंडळ पक्षाची बैठक एक ते दोन दिवसात Mumbai त होण्याची शक्यता आहे. या बैठकीत नवीन नेता निवडण्यात येईल. त्यानंतर सरकार स्थापनेचा दावा राज्यपालांकडे करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अनेक राज्याचे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि अतिविशिष्ट व्यक्ती समारंभाला उपस्थित राहतील. वानखेडे स्टेडियम येथे समारंभ होण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र सुरक्षिततेचा विचार करता अन्य स्थळांचा शोध सुरू आहे. दोन हजार चौदामध्ये देवेंद्र fadnvis यांचा शपथविधी वानखेडेवरच झालेला. सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिनानिमित्त लाखो लोक चैत्यभूमीवर येतात. शिवाजी पार्कवर मोठी तयारी केली जाते. तेथे समारंभ झाला तर महापरिनिर्वाण दिनाची तयारी लवकर सुरू करता येणार नाही अशी देखील अडचण आहे. दरम्यान तीस नोव्हेंबरला अमावस्या आहे. एक तारखेला सकाळी अकरापर्यंत ती राहणार आहे. त्यामुळे दोन डिसेंबरला मुहूर्ताला पसंती दिली असल्याचं सूत्रांकडनं समजतंय. Bureau report, Nashik news, Nashik.